रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा. मुंबई ते पंढरपूर पायी श्री संत रोहिदास दिंडी क्रमांक चोवीस ही गेल्या वर्षी गेल्या अनेक वर्षापासून सत्तेचाळीस हे वर्ष आहे. माझे वडील वैकुंठवासी हरिभक्तपरायण गुरुवर्य पांडुरंग कारंडे महाराज कराडकर यांनी सुरू केलेली ही दिंडी आज हे सत्तेचाळीसावं वर्ष आहे. आणि कालच मला दिंडीची जाहिरात मिळाली आणि ती पहिली पांडुरंगाच्या चरणी ठेवली. नंतर आज जाणार आहे मी घारापुरीला, भारताचे प्रवेशद्वार गेट ऑफ इंडियापासून पुढे एलिफंट आहे त्या ठिकाणी जाणार. पण पण त्याच्या अगोदर असं वाटलं की विठ्ठल मंदिर आजिवली या ठिकाणी पण मी जाहिरात ठेवली. आणि मला काल आमच्या जनार्दन माऊलींचा निरोप आला की त्यांनी आमचा जो विणा आहे आपल्या गेट ऑफ इंडियाच्या मार्गाचा तर तो त्यांनी तयार केला. तर त्यांच्या धर्मपत्नी, तुमचं नाव काय माऊली?
मोहिनी.
हां हां, मोहिनी माऊलींनी, आता ते कामाला गेले जनार्दन महाराज, तर त्यांची सौभाग्यवती मोहिनी माऊली यांनी आपला विणा तयार केलेला, त्यां त्यांनीच माझ्या गळ्यात घालावं ही माझी विनंती आहे.
मोहिनी.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. चाला सावकाश सावकाश, हां तुम्हीच घाला. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. आणि आता हा विणा घेऊन मी भारताचे प्रवेशद्वार गेट ऑफ इंडियाच्या पुढे घारापुरीला जाणार आहे. कारण असं हा असंच नाही, धोतर पटका आहे आतमध्ये बॅगमध्ये.
असंच का?
हा, कारण आज माझ्या वडिलांचा जन्मदिवस आहे शहाऐंशी.
हा का?
हां, तर आज सु सुदैवानं आज त्यांच्याच कृपाआशीर्वादाने दिंडीची जाहिरात देणार आहे घारापुरीला. म्हणजे आजपासून खऱ्या अर्थानं दिंडीच्या मार्गाला प्रारंभ झालेला आहे. भगवंताचं कार्य आहे, भगवंत करून घेत असतो, फक्त आपण नाममात्र निमित्तानं त्याला होईल तेवढं सह यथाशक्ती सहकार्य करायचं आहे. कारण तुका म्हणे होता ठेवा तो या भावा सापडला, तुका म्हणे सत्य कर्माभावे सहाय्य, या म्हणण्याप्रमाणे जिथं कर्म आहे सत्य आहे तिथं भगवंत उभा आहे. खूप खूप धन्यवाद माऊली. थोडा विलंब झाला पण ठीक आहे, हरकत नाही. मला असं वाटतं आजचा हा दिवस माऊलींनी राखून ठेवला होता की आमच्या वडिलांच्या जन्मदिवसाला. आज माझे वडील असते तर ते शहाऐंशी वर्षाचे असते.
हो, जन्मदिवस का तुमचा? हा का?
हां, आज माझे वडील असते तर ते शहाऐंशी वर्ष आज पूर्ण झालं असतं, पण काही हरकत नाही. आजच हा विणा घेऊन मी गेट ऑफ इंडिया, भारताचे प्रवेशद्वार गेट ऑफ इंडिया घारापुरीला जाणार, तिथं नार श्रीफळ सोडणार, अरबी समुद्राला जाहिरात सादर तिथं अर्पण करणार आणि मग तिथून पुढचा आपला पुढचा प्रवास, परवानगी, अनेक प्रकारची कामं असतात. चला, रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण.
हे विठ्ठला केशवा माधवा पांडुरंगा पंढरीनाथा मायबाप्पा उद्धवा. चला माऊली, रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण.